नमस्कार, आपण पाहत आहात रयत संवाद न्यूज चॅनल. खासदार राहुल गांधी यांना ठार मारण्याची धमकी देणाऱ्या केरळमधील भाजपा नेत्यास अटक करण्याची भोकर काँग्रेस कमिटीकडून मागणी. लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांना केरळमधील भाजपा नेता पिंटू महादेव यांनी गोळ्या घालून ठार मारण्याची धमकी दिल्याने पिंटू महादेव यास तात्काळ अटक करून कठोर कारवाई करावी अशी मागणी भोकर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन भोकर काँग्रेस कमिटीकडून तहसीलदार विनोद गुंडमवार यांच्यामार्फत राष्ट्रपतींना निवेदन पाठविण्यात आले. भाजपा नेता पिंटू महादेव याने विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांना गोळ्या घालण्याची धमकी दिली आहे. देशातील लोकशाही, स्वातंत्र्य, समता, राष्ट्रीय एकात्मता धोक्यात आली आहे. देशात सत्ताधाऱ्यांकडून विरोधी पक्षांचा आवाज दाबण्याचे काम सुरू आहे. राहुल गांधी हे देशातील कोट्यावधी गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, दीनदलित, सर्वसामान्य माणसाचा बुलंद आवाज आहेत. पिंटू महादेव या भाजपा नेत्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा भोकर काँग्रेस कमिटीकडून देण्यात आला. या निवेदनावर भोकर तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष गोविंद बाबा गौड कोंडलवार, तौसिफ इनामदार, जिल्हा उपाध्यक्ष नीलकंठ वर्षेवार, M A. Razak, L A. Hire, Baba Khan, Govind Deshmukh, Sambhaji Deshmukh, social media विधानसभा अध्यक्ष आदिनाथ चिंताकुटे, महिला शहराध्यक्षा सुरेखा माळे, खासदार राहुल गांधी यांचे कट्टर समर्थक हमीद खान पठाण, सम्राट हिरे, ॲडव्होकेट मुजाहिद खतीब, सुभाष भालेराव, मजहर लाला, अस्लम शेख आथिक, शेख मुज्जू कुरेशी, प्रल्हाद सुंकळेकर आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.